नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता पाऊस येऊन गेलेला असतो, त्यामुळे खूप वारा सुटलेला असतो. आकाश रूमचे खिडकी पडदे वगैरे लावत असतो, तेवढ्यात तिथे वसुंधरा आलेली असते. वसुंधरा खूप इमोशनल झालेली असते. तिला आकाश आता खूप आवडायला लागलेला असतो आणि त्याने तिच्यासाठी जे जे काही केलेलं असतं, बनीसाठी जे काही केलेलं असतं, त्यामुळे ती भारावून गेलेली असते. आज तर चिनू मनूने आणि बनीने एकमेकांना भाऊ बहीण म्हणून स्वीकारलेलं असतं, त्यामुळे आता तिच्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या असतात. ती आकाशच्या दिशेने जाते आणि त्याला एकदम घट्ट मिठी मारते. आकाशलाही खूप आनंद होतो आणि त्याची खात्री पटलेली असते की वसुंधरा आता आपल्यासोबत खूप कम्फर्टेबल झाली आहे, आपल्याला ओळखायला लागलेली आहे आणि तिला आता आपल्यापासून काहीही प्रॉब्लेम नाहीये. तिची खात्री पटली आहे की नवरा म्हणून मी तिच्यासाठी योग्य आहे ते, आणि त्यामुळे तिने आपल्याला आता स्वीकारलेलं आहे. आकाशही खूप आनंदी होतो आणि तोही वसूला आपल्याकडे घेतो. दोघांमधला दुरावा आता संपलेला असतो आणि ते दोघेही जण एकत्र आलेली असतात. नवरा बायको म्हणून एकमेकांना त्यांनी स्वीकारलेलं असतं. आतापर्यंत जे काही घडलं, जे काही झालं, त्या प्रसंगांवरून त्यांना हेच जाणवलेलं असतं की ते एकमेकांसाठी खूप योग्य आहे आणि एकमेकांची खूप काळजी करतात, आदर करतात आणि एकमेकांचा लाईफ पार्टनर म्हणून खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी स्वीकार केलेला आहे. एकमेकांना ते खूप चांगल्या पद्धतीने ओळखायला लागले आहे याची त्यांना जाणीव झालेली असते आणि ते एकमेकांसोबत आता राहण्यासाठी तयार झालेले असतात. इकडे शार्दूल वसूच्या आईबाबांकडे आलेला असतो. तो खूप दारू पिऊन आलेला असतो आणि त्याला या अवस्थेत बघून आईबाबा खूप घाबरलेले असतात. तो आता अचानक घरात येतो, टेबलवर बसतो आणि म्हणतो, आई जेवायला काय केलंय, वाढ ना मला. आता त्याला अशा अवस्थेत बघून दोघेही खूप शॉक होतात. तो आता एकमेकांवर दोघांवर खूप चिडतो आणि म्हणतो, काय झालंय, भूत बघितल्यासारखं काय करताय तुम्ही? तुम्ही ना कधीच आनंदी नसतात. तुमचा मुलगा जेव्हा कधी तुम्हाला भेटायला येतो, तुमच्या चेहऱ्यावर ना नेहमी 12 वाजलेले असतात. तुम्हाला कधी आनंद झालेला नसतो का? म्हणजे मी इथे येऊ नये असं वाटतं का तुम्हाला? आता सुशीला म्हणते, नाही रे तसं नाही, वाढते थांब मी तुला. आणि ती त्याला वाढायला लागते. आता शार्दूल म्हणतो, काय भाजी नाहीये का? ती म्हणते, संपली भाजी. म्हणजे तू जर आधी सांगितलं असतं की तू येणार आहेस तर मी भाजी जास्त करून ठेवली असती ना. आता शार्दूल म्हणतो, म्हणजे मी पाहुणा आहे का, मी तुम्हाला सांगून यायला हवं का इथे? एक मिनिट, मला असं वाटतंय तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासनं. नेमकं काय लपवताय आणि तुमच्या चेहऱ्यावर असे 12 का वाजलेले आहेत, मला सांगाल का? हे बघा, माझ्यापासून काहीही लपवण्याची गरज नाहीये आणि तरीही लपवलंच तर मी ते शोधून काढेल. एक मिनिट, मला आत्ता कळतंय की तुम्ही काय लपवताय ते. तुमची सून कुठे हो वसुंधरा? नाही, मला तुम्ही सांगणार नाही आहात का तिच्याविषयी? पण मला माहितीये तुम्हाला तिच्याविषयी सगळं माहितीये. आता तो सुशीलाकडे जातो, तिला धमकवायला लागतो आणि म्हणतो, आई सांग ना गं, कुठे तुझी सून? मला माहिती आहे तुम्हाला दोघांनाही माहिती ती कुठे. एक मिनिट, तिने दुसरं लग्न तर नाही केलंय ना? आणि तुम्ही सगळेजण दोघंही जण माझ्यापासून काही लपवताय का? आई लवकर सांगा, तुझं माझ्यावर प्रेम आहे की नाही सांग बरं. आता सुशीला सुधीरकडे बघायला लागते. तो तिला खुणावत असतो की काही सांगू नको, शांत बस.
आता शार्दूल तिला खूप धमकावतो आणि म्हणतो, अगं ए तिकडे काय बघते, माझ्याकडे बघ ना, मी विचारतोय ना तुला. आणि हा ते प्रॉपर्टीचे पेपर्स वगैरे ते तुम्ही तिच्या नावावर घर करणार होता म्हणून तयार करत होतात का? आत्ता मला कळतंय की तुम्ही सगळी प्रॉपर्टी सगळे पैसे तिच्या घशात घालणार होतात तर ते, पण मी हे सगळं होऊ देणार नाही एवढं लक्षात ठेवा. आणि वसुंधरा जिथे कुठे असेल ना तिला मी शोधून काढेल. आता हे दोघं खूप घाबरलेले असतात, पण तरी सुद्धा ते काही बोलू शकत नाही, कारण वसुंधरेविषयी शार्दूलला जर काही कळालं तर तो तिच्या आयुष्याची पुन्हा वाट लावेल हे त्यांना माहिती असतं. आणि ते गुपचूपपणे सगळं काही त्याचं सहन करत असतात. तो त्यांना खूप काही काही बोलत असतो, खूप धमकावत असतो, काय नको ते धमक्या देत असतो, पण तरीसुद्धा आई-बाबा वसुंधरा आणि बनीच्या काळजीपोटी एकदम शांतपणे त्याचं सगळं काही सहन करत असतात. इकडे आता वसुंधरा आणि आकाश एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडालेले असतात. ते आता खिडकीजवळ येतात, एकमेकांच्या हातात आपला हात घेऊन छानपैकी गप्पा मारत असतात. वसुंधरा म्हणते आकाशराव, आकाश म्हणतो नुसतं आकाश म्हटलं तरी चालेल. वसुंधरा म्हणते आकाश thank you. त्यावर आकाश म्हणतो thank you कशासाठी? वसुंधरा म्हणते मला वाटलं नव्हतं माझ्या आयुष्यात तुमच्यासारखं असं कोणीतरी येईल. म्हणजे लग्नाआधी मला सगळे सांगत होते की हे स्थळ माझ्यासाठी खूप चांगलं आहे, पण माझ्याच मनात जरा शंका होती. तुम्ही आमच्या आयुष्यात आला, बनीच्या आणि माझ्या आयुष्यात, आणि आमचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. तुमच्या एका निर्णयामुळे आमच्या आयुष्यात खरंच खूप आनंद आला. मनासारखा जोडीदार मिळाला, मन जाणून घेणारा जोडीदार मिळाला ना की आयुष्य असं फुलून जातं. मी तुमचे कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये. तुमचे हे उपकार मी कसे फेडू मला खरंच कळत नाहीये हो. त्यावर आकाश म्हणतो हे बघा, उपकारांची भाषा प्लीज करू नका. लग्नाआधी माझ्याही मनात तशीच शंका होती, मीही शुअर नव्हतो. आपण दोघांनीही आपली प्रेमाची माणसं गमावली आहे आणि मला माहिती आहे की एका बापाला जेवढे कष्ट पडतात ना त्याच्यापेक्षा शंभर पट जास्त आईला प्रश्न पडतात आणि तिला कष्ट असतात. त्यामुळे तुमच्या मनात असे विचार येणं हे सगळं साहजिकच आहे आणि म्हणूनच मला काही घाई करायची नव्हती. तुम्हाला हवा तेवढा वेळ द्यायचा होता. तुमच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे जाणून घ्यायचं होतं. आता वसुंधरा म्हणते पण मी खूपच वेळ लावला ना, रडारड केली, तुम्हावर नको ते आरोप केले. त्यावर आता आकाश म्हणतो प्लीज आता ते सगळं सोडूया ना आपण, तो भूतकाळ होता, तो जाऊ द्या, आता आपण पुढे जाऊया आणि मला तुम्हाला मुलांना खूप खुश बघायचंय, तुम्हाला आनंदात ठेवायचंय. मला माहिती नाही की मी तुमच्या आधीच्या नवऱ्यात का तुम्हाला सुखात ठेवेन की नाही, पण मी पूर्ण प्रयत्न करेन आणि तुम्हाला हवं ते काय हवंय काय नको ते सगळं काही जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. आता आधीचा नवरा म्हटल्यानंतर वसुंधरेला खूप भीती वाटायला लागते, तिला ते सगळं आठवायला लागतं. शार्दूलने तिला किती त्रास दिला होता हे तिच्या डोळ्यासमोर येतं आणि ती जरा मागे सरकते आणि विचारात पडते. आकाश म्हणतो यांना एकदम काय झालं? इकडे शार्दूल आई बाबांना खूप धमकावत असतो, आईच्या अंगावर धावून जात असतो आणि म्हणत असतो अगं सांग ना, मी तुला विचारतो एवढं तर सांग ना, कुठे गेली वसुंधरा?
सुधीर म्हणतो, बास झाला, तुझे हे नाटकं बंद कर. दारूच्या नशेमध्ये तू काय करतोय तुला कळतंय का? आम्ही काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही तू आमच्या चांगुलपणाचा फायदा घ्यायचा. ठीक आहे, तुम्हाला नाही सांगायचंय ना, नका सांगू. आता शार्दूल गेला उडत. आता जे काही करणार ते लकी करणार आणि वसुंधरेला मी स्वतः शोधून काढणार. आता इकडे वसुंधरेला एकदम लक्षात येतं की तिने शार्दूलविषयी आकाशला सांगितलेलंच नाहीये आणि ती किती दिवसांचा प्रयत्न करते, पण घरात एवढं असं वातावरण असल्यामुळे तिला चान्सच मिळाला नाही शार्दूलशी या विषयावर, आकाशशी या विषयावरती बोलायला. आता ती म्हणते की आकाशराव किती चांगले आहेत, यांच्यापासून हे सगळं लपवायला नको आणि बाहेरून यांना कळलं तर यांची फसवणूक केली असा त्याचा अर्थ होईल. आता काही झालं तर मी यांना शार्दूलविषयी सगळं काही सांगणार आहे असं ती ठरवते. इकडे अखिल आणि तनया भेटलेले असतात. अखिल म्हणत असतो, तनया आता कसं वाटतंय? तनया म्हणते, मला खूप छान वाटतंय, आता तुला भेटले, तुझ्यासोबत टाइम स्पेंड केला ना, माझी तब्येतही छान आहे आणि मला खूप छान वाटतंय. तनया म्हणते, अखिल मला असं वाटलं होतं की तू मला आता हळूहळू विसरून जाशील, तुझे घरचे लग्नाला नाही म्हणताय म्हणजे आपण दोघे आता वेगळे होणार आणि मला खूप टेन्शन आलं होतं. त्यावर अखिल म्हणतो, तू वेडीच का, मी तुला कधीच विसरणार नाही आणि हळूहळू का होईना मी घरच्यांना आता कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला माहिती नाही ते कधी ऐकतील, पण एक ना एक दिवस नक्की ऐकतील आणि तुझ्याशिवाय मी दुसरं कोणाशीही लग्न करणार नाही, दुसरं कोणाचा विचारच मी करू शकत नाहीये. आता तनया आणि अखिल एकमेकांना मिठी मारतात. तनया म्हणते, ओ शिट, मी विसरलेच मम्माला सांगायचं की मी तुला भेटायला आले, तिला मेसेज करून आले हा मी. अखिल म्हणतो, ठीक आहे. तनया आता विशाखाला मेसेज करते आणि विशाखाला मेसेज पोहोचलेला असतो. विशाखाने एका माणसाला घरी बोलवलेलं असतं आणि त्याला ती सांगत असते, आला माझ्या मुलीचा मेसेज आला, तिचं लोकेशन मी तुला पाठवलं आहे, आता जायचं, तिचा पाठलाग करायचा आणि पुढे काय करायचंय तुला माहितीच आहे. याच्या मागे विशाखा आणि तनया यांचं काहीतरी प्लॅनिंग असतं आणि पुढे त्या काहीतरी करणार असतात. इकडे आकाश म्हणतो, वसुंधरा एवढ्या विचारांमध्ये कुठे हरवलात तुम्ही? त्यावर वसुंधरा म्हणते, काही नाही. आकाश म्हणतो, तुम्हाला मला काही सांगायचंय का? तुम्ही माझ्याशी काहीही शेअर करू शकतात, तुम्हाला वाटेल ते. त्यावर वसुंधरा म्हणते, आकाशराव चिडणार तर नाही ना? पण नंतर ती म्हणते, ठीक आहे, ते रागवले चिडले तरी सुद्धा आज मी त्यांना खरं खरं सगळं सांगणार आहे. वसुंधरा म्हणते, आकाशराव माझा पहिला नवरा. ती आता काहीतरी बोलणार, तेवढ्यात तिथे चिनू म्हणू आलेले असतात, म्हणजे बाहेरून दरवाजा ठोकत असतात आणि आकाशला बाबा बाबा म्हणून खूप आवाज देत असतात. आकाश त्यांच्याकडे जातो. चिनू आता आकाशला घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. आकाश म्हणतो, काय झालं? तेवढ्यात तिच्या मागे सगळेच येतात, म्हणजे बणी, त्याच्यानंतर मनू, आदिती सगळेच आलेले असतात आणि तिला हसत असतात. चिनूला हॉरर फिल्म बघितल्यामुळे खूप भीती वाटत असते आणि त्यामुळेच ती रडत असते आणि सगळेजण तिला चिडवत असतात. आकाश म्हणतो, बास झाला आता, तिला चिडवणं बंद करा. मनू म्हणते, नाही आम्हाला मज्जा येते तिला चिडवल्याने. आता वसुंधरा म्हणते, मनू तुला कोणी असं घाबरवलं तर चालेल का? त्यावर मनू म्हणते, नाही.
जाऊ दे बाबा, आता आम्ही इथेच झोपतो. अदिती आता तिच्या रूममध्ये जाते आणि तिघेही जण आता आकाश आणि वसुंधरेसोबत झोपायला येतात. पण बनी म्हणतो आम्ही खालीच झोपतो, जागा कशी होणार ना. आकाश म्हणतो नाही, मी बघतो काय मॅनेज करायचं ते. आणि सगळ्यांनी बेडवर झोपायचं. आता चिनू मनूला आकाश आपल्याकडे घेतो आणि वसुंधरा बनीला, आणि ते आपल्या मुलांना घेऊन आजूबाजूने झोपायला लागतात. आता चिनू म्हणून म्हणतात बाबा तू आमच्यासोबत झोपला ना आम्हाला भीती नाही वाटणार. आकाश म्हणतो ठीक आहे, डोळे बंद करा आता आणि झोपून घ्या. आकाश म्हणतो सॉरी, आपलं बोलणं राहूनच गेलं. त्यावर वसुंधरा म्हणते काही नाही, नंतर बोलूया आपण. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.